shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्माच्या महत्त्वाच्या सणांमध्ये होळीचा समावेश आहे. दरवर्षी फाल्गुन पौर्णिमेच्या दिवशी हा सण मोठ्या उत्साहात साजरा केला जातो. या दिवशी देशभरात विशेष उत्साह दिसून येतो. लोक रंग आणि गुलाल लावून एकमेकांना मिठी मारतात. हा सण वाईटावर चांगल्याचा विजय दर्शवतो. होळीच्या दिवशी पौर्णिमा आल्याने या पौर्णिमेला होळी पौर्णिमा किंवा हुताशनी पौर्णिमा या नावाने सुद्धा ओळखलं जातं. जसं की आपल्या सर्वांना माहितीच आहे, पौर्णिमा हा दिवस देवी लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. म्हणूनच आपलं जीवन आनंदी करायचं असेल, वाईटावर चांगल्याचा विजय मिळवायचा असेल, आपल्यातील नकारात्मक गोष्टींचा त्याग करायचा असेल तर या दिवशी काही उपायांचे पालन करावे. त्याचबरोबर होळीच्या दिवशी आपल्या घराच्या सुख समृद्धीसाठी काही खास वस्तू खरेदी कराव्यात. आज या व्हिडिओमध्ये होळीच्या आधी तुम्हाला अशा कोणत्या पाच वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत याविषयीची माहिती मी शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर मी ज्या पाच वस्तू तुमच्यासोबत शेअर करणार आहे त्यापैकी कोणतीही एक वस्तू तुम्ही घरामध्ये आणायची आहे. होळीच्या दिवशी शक्य झालं तर होळीच्या दिवशी तुम्ही खरेदी करून आणू शकता किंवा होळीच्या आधी देखील तुम्ही या वस्तूंची खरेदी करू शकता. बघा, वास्तुशास्त्रानुसार होळीच्या शुभ मुहूर्तावरती आपण ह्या वस्तू खरेदी करून आणल्याने आपल्या घरातील अनेक समस्या, अडचणी या दूर होतात. कारण आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काहीतरी समस्या असतात, ज्यामध्ये प्रामुख्याने आर्थिक, शारीरिक, मानसिक समस्या या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये असतात. आर्थिक समस्या असतील तर आपण खूप कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फार काळ टिकत नाही, यानं त्या कारणाने तो खर्च होतो. त्याचबरोबर घरामध्ये नकारात्मकता आहे, वास्तुदोष आहे, त्यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टीवरून वादविवाद, भांडण, कलह होतात. कोणाशीही कोणाचं पटत नाही. घरामध्ये आजारपण वाढलेली आहे, कर्जबाजारीपणा झालेला आहे, मुलांविषयक काही समस्या आहेत तर त्या सर्व दूर व्हाव्यात यासाठी होळीच्या दिवशी काही छोटे छोटे उपाय करावेत. कारण बघा, होळीपर्यंत म्हणजेच होलाष्टक कालावधीमध्ये जो सात मार्चपासून सुरू होतो तो होळीपर्यंत असतो. या कालावधीमध्ये अनेक वाईट शक्ती, नकारात्मक शक्ती ह्या बाहेर संचारलेल्या असतात. त्यामुळे या कालावधीमध्ये आपण काही नियम पाळावेत. जसं की बाहेरील एखाद्या व्यक्तीने जर तुम्हाला पांढऱ्या वस्तू खायला दिल्या तर त्या या होलाष्टकमध्ये म्हणजेच सात मार्चपासून ते होळीपर्यंत चुकूनही खाऊ नयेत. त्याचबरोबर आपले कपडे इतरांना दान करू नयेत.
होलाष्टक कालावधीमध्ये अशा काही ठिकाणी जाऊ नये, म्हणजे जसं की निर्जळ स्थळी असेल किंवा जिथे भरपूर नकारात्मकता असते, का इच्छा नसतानाही बऱ्याचदा आपल्याला तिथे जावं लागतं, जसं की हॉस्पिटल्स असतील, स्मशानभूमी असेल. तिथे जाताना तुम्हाला दोन फूल असलेल्या लवंगा आणि दोन काळे मिरे सोबत ठेवायचे आहेत, जेणेकरून बाहेरील वाईट शक्तींचा तुमच्यावरती काहीही प्रभाव होणार नाही. तर आता आपल्याला होळीच्या दिवशी किंवा होळीच्या आधी ज्या वस्तू घरात आणायच्या आहेत त्या आपण एक एक करून बघूयात. तर पहा, होळीच्या दिवशी तुम्हाला घरात येणाऱ्या समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर होळीच्या दिवशी आपल्याला घरामध्ये घराच्या अंगणात मुख्य दारावर गुलालाने रांगोळी काढायची आहे. असे मानले जाते की हा उपाय केल्याने कुटुंबातील सदस्यांना धनाची देवी लक्ष्मीचा आशीर्वाद मिळतो आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा येते, कारण पौर्णिमा हा दिवस लक्ष्मीच्या आगमनाचा दिवस असतो. आता त्यानंतर या दिवशी किंवा तुम्ही होळीच्या आधी काही वस्तू खरेदी करून आणायच्या आहेत. तर त्यातली सगळ्यात पहिली वस्तू आहे ते म्हणजे श्रीफळ. श्रीफळ हे तुम्हाला खरेदी करून आणायचं आहे आणि या श्रीफळाचा एक उपाय करायचा आहे. तर काय करायचं की श्रीफळ, ज्याला आपण नारळ म्हणतो, ते नवीन विकत आण आणावं, ते पाण्याने भरलेलं असावं. जे पूजेसाठी आपण श्रीफळ वापरतो तेच श्रीफळ आणायचं आहे. श्रीफळ किंवा नारळ आणल्यानंतर मग ज्यावेळेस तुम्ही होळी पेटवणार आहात, आता बरेच जण घराच्या बाहेरच होळी पेटवतात, बरेच जण सार्वजनिक ठिकाणी जाऊन होळी पेटवतात. तर त्या होळीमध्ये आपल्याला हे नारळ टाकायचं आहे, पण त्याआधी काय करायचं की हे नारळ दिवे लागणीच्या वेळेस, म्हणजे दिवा वगैरे लावला की त्यानंतर तुम्हाला संपूर्ण घरामध्ये हे नारळ फिरवायचं आहे. आणि त्यानंतर जिथे तुम्ही होळी पेटवणार आहात, होळीच्या पूजेसाठी जाणार आहात, तिथे तुमची पूजा विधी वगैरे झाल्यानंतर हे नारळ तुम्हाला त्या होळीमध्ये टाकून द्यायचं आहे. तर असं हे नारळ तुम्हाला होळीच्या दिवशी आणायचंच आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, तुम्हाला तुमच्या घरातील समस्यांपासून मुक्ती मिळवायची असेल तर होळीच्या दिवशी घरामध्ये तुळशीचे रोप लावावे. वास्तुशास्त्रानुसार होळीच्या दिवशी हे रोप लावल्याने घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढते आणि देवी लक्ष्मी प्रसन्न होते, कारण सनातन धर्मात तुळशीचे रोप पूजनीय आहे असे मानले जाते. देवी लक्ष्मी त्यात वास करते, म्हणून घरात तुळशी लावल्याने घरामध्ये आनंद येतो आणि ग्रहदोषांच्या समस्येपासून आपल्याला मुक्तता मिळते. आता त्यानंतर बघा, जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल, तुम्हाला नोकरीमध्ये बढती हवी आहे, तुमच्या ऑफिसमध्ये तुम्हाला प्रगती हवी आहे, कारण बऱ्याचदा असं होतं की व्यवसायामध्ये सतत आपल्याला आर्थिक नुकसान सहन करावं लागतं, नोकरीच्या ठिकाणी म्हणावी तशी आपली प्रगती होत नाही, नवीन व्यवसायाच्या किंवा नवीन संधी उपलब्ध होत नाहीत, यासाठी होळीच्या दिवशी हा उपाय करावा. आता जर तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवायचा असेल तर होळीच्या दिवशी तुम्ही जिथे तुमचं व्यवसायाचं ठिकाण असेल, तुमचं ऑफिस किंवा तुमच्या घरामध्ये पूर्वेकडे तुम्हाला उगवत्या सूर्याचं चित्र लावायचं आहे. वास्तुशास्त्रानुसार हा उपाय केल्याने व्यवसायामध्ये यश मिळतं आणि आर्थिक लाभाची शक्यता निर्माण होते. तसेच त्या व्यक्तीचे नशीब देखील या उपायामुळे उजळू शकतो. त्याचबरोबर बघा, जर तुमच्या घरामध्ये भरपूर आर्थिक समस्या आहेत, कष्ट करून कमवून आणलेला पैसा हा फार काळ टिकत नाही, वारंवार तुम्हाला कर्ज, उधार, उसनवारीवर पैसे घ्यावे लागतात, म्हणजे तुमच्या घरामध्ये पैसा येतो पण तो फार काळ टिकत नाही, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नाही आणि म्हणूनच तुम्हाला तुमच्या मिळकतीमध्ये म्हणजे उत्पन्नामध्ये वाढ व्हावी, तुमच्या घरातील आर्थिक समस्या दूर व्हाव्यात यासाठी घरी तुम्हाला एक होळीच्या दिवशी चांदीचं नाणं खरेदी करून आणायचं आहे. चांदीचं नाणं होळीच्या दिवशी खरेदी करणं खूप शुभ मानलं जातं. होळीच्या दिवशी देवी लक्ष्मी समोर तुम्हाला चांदीचं नाणं ठेवायचं आहे आणि तिची पूजा करायची आहे. यानंतर ते नाणे तुम्ही तुमच्या पर्समध्ये किंवा तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं मानलं जातं की या उपायाचा अवलंब केल्याने आपली आर्थिक स्थिती सुधारते, घरामध्ये देवी लक्ष्मी ही स्थिर अखंड वास करते आणि म्हणूनच तुम्हाला होळी पौर्णिमेच्या दिवशी चांदीचं नाणं खरेदी करून आणायचं आहे. त्या पुढची वस्तू म्हणजे बघा, आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती कवड्यांचं तोरण असावं, कारण कवड्या ह्या देवी लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्यामुळे जर तुमच्या मुख्य प्रवेशद्वारावरती अजूनही तुम्ही कवड्यांचं तोरण लावलेलं नसेल तर कवड्यांचं तोरण देखील तुम्ही होळी पौर्णिमेच्या दिवशी खरेदी करून आणू शकता. तसंच होळी पौर्णिमा, जिला हुताशनी पौर्णिमा म्हणतात, या दिवशी देवी लक्ष्मीची मूर्ती खरेदी करून आणणं देखील अत्यंत शुभ मानलं जातं. जर देव्हाऱ्यामध्ये लक्ष्मीची मूर्ती असेल तर कुठल्याही आर्थिक अडचणी आपल्या घरामध्ये राहत नाहीत, त्या हळूहळू दूर होतात. आता जर पूर्वीपासूनच तुमच्या देव्हाऱ्यामध्ये जर लक्ष्मीची मूर्ती असेल, लक्ष्मीचा फोटो असेल तर तुम्ही श्रीयंत्राची खरेदी करायची आहे. असं म्हणतात की श्रीयंत्र ज्या घरात आहे त्या घरामध्ये देवी लक्ष्मी अखंड वास करते, कारण श्रीयंत्र हे देवी लक्ष्मीचं आसन आहे. त्यामुळे तुम्ही श्रीयंत्र जर तुमच्या देव्हाऱ्यात नसेल तर त्याची खरेदी देखील होळी पौर्णिमेच्या आधी करू शकता. त्याचबरोबर बघा, होळी पौर्णिमेच्या आधी तुम्ही तुमच्या घरामध्ये कासव देखील स्थापन करू शकता. कासवाला भगवान श्री हरिविष्णूंचं स्वरूप मानलं जातं. पौर्णिमेच्या दिवशी आपण लक्ष्मीनारायणाची सेवा उपासना करत असतो, म्हणून तुमच्या देव्हाऱ्यात किंवा घरामध्ये कासव नसेल तर तो तुम्ही खरेदी करून आणायचा आहे. तुम्ही कासव जो आहे तो धातूचा आणू शकता, म्हणजेच पंचधातू किंवा पितळेचा खरेदी करून आणू शकता. अगदी चांदीचा देखील कासव मिळतो. तर जो कोणता तुम्ही कासव धातूचा खरेदी केलेला आहे तो देव्हाऱ्यात स्थापन करावा आणि क्रिस्टलचा जो कासव असतो तो नोकरी व्यवसायाच्या ठिकाणी स्थापन केला जातो. तर क्रिस्टल किंवा पंचधातूच्या किंवा पितळेच्या कासवाची स्थापना तुम्ही होळी पौर्णिमेच्या आधी घरामध्ये करायची आहे. यामुळे तुमच्या घरामध्ये लक्ष्मीनारायणाचा आशीर्वाद राहतो, देवी लक्ष्मी प्रसन्न होते आणि तुमची आर्थिक स्थिती देखील सुधारू लागते. आणि सगळ्यात महत्त्वाची वस्तू जी तुम्ही होळी पौर्णिमेच्या दिवशी आणायची आहे ते म्हणजे तुम्हाला पंचधातूचं स्वस्तिक किंवा तांब्याचं स्वस्तिक जे आहे ते खरेदी करून आणायचं आहे. हे स्वस्तिक खरेदी करून आणल्यानंतर ना ते तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरती लावायचं आहे. असं केल्याने कुठलीही नकारात्मक शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करत नाही.
तर हे पंचधातूचं किंवा तांब्याचं स्वस्तिक तुम्हाला जिथे देवाचं साहित्य मिळतं तिथे मिळून जाईल किंवा तुम्ही जर swamisamarth केंद्रात गेलात तर तिथे देखील तुम्हाला हे सहज मिळून जाईल. तर या काही शुभ वस्तू आहेत ज्याची खरेदी तुम्ही होळीच्या पूर्वी किंवा होळीच्या दिवशी करू शकता आणि घरातील सर्व आर्थिक अडचणी, घरातील समस्या या उपायामुळे किंवा या वस्तूंच्या खरेदीमुळे दूर होऊ शकतात. तर चला याबरोबरच आजचा हा व्हिडिओ मी इथंच एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, थोडा जरी हेल्पफुल वाटला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री swami samarth.